हाय, नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. तर उद्या आहे एकादशी आणि एकादशीचं आठवण आली की आपल्याला शाबू भिजू घालायचं आहे. पण मी एक वेळेस काय केलं होतं, शाबू भिजू घालताना डायरेक्ट वाटला आणि पाहिलं आणि पाणी ते टाकलं. नंतर कळालं त्यात डाळी डाळ मिक्स आली होती. दुकानदाराकडून काहीतरी झालं असेल. तर असं शाबूत बघून घ्यायचं पहिलं. आणि एक वेळेस तर असं झालं होतं, मी रात्रीच्या दोन वाजता शाबू भिजू घातला होता, मलाच पण आठवण नव्हती राहिली. तर कार्तिक महिन्यातली आळंदीची वारी एकादशी आहे, धाकटी धाकटी एकादशी म्हणतात. तर मग शाबू भिजू घालावाला आठवण झाली, चला म्हणलं शाबू भिजू घालून घ्यावं आणि हे करावं. मग दोन पाण्याने धुवून घ्यायचा शाबू आणि भिजू घालायचा. कसं होतं, सकाळी गडबडीत करायचं म्हणल्यावर नाही होत. आणि आपल्याला सकाळी तर लवकरच उठून साडेचारला उठून स्वयंपाक करायचा असतो, त्यामुळे सकाळचं काही आवरत नाही. मग मी संध्याकाळी शाबू भिजू घालत असते, दुसऱ्या दिवशी एकादशी असेल तर. आणि म्हणजे मग मस्त होतो बी आणि फुगतो बी, सकाळचं करायला अडचण नाही. आणि एकादशी दोघाला असेल तर शाबू भिजू घातला आहे बघा आणि दोन पाण्याने धुवून घेतला आहे. तर त्याच्यात शाबू संध्याकाळी भिजू घातला, शाबूच्यावर एवढं पाणी ठेवायचं, मस्त फुगतो आणि मोकळा सुटसुटीत होतो, एकच नंबर. तर तुम्ही कसं करता? मी तर असं संध्याकाळी भिजू घालते बघा. तर बघा आपली सकाळी आता देवपूजा. चला, गुड नाईट.